पृथ्वीराज चव्हाण यांना जनता रिटायर करेल, विकास कामे करण्यास ते सक्षम नाहीत, अशा लोकांना घरी पाठवण्याशिवाय पर्याय नसल्याची टीका गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव न घेता केली आहे. कराड दक्षिण विधानसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार डॉ. अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ कराड येथे डॉक्टरांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते माध्यमांशी बोलताना म्हणाले.
या मतदारसंघामध्ये आपण प्रचारासाठी आलेला आहात. काय अ, नक्की वातावरण वाटतं?
मी कराड दक्षिण या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारासाठी आलेलो आहे. खरं म्हणजे या ठिकाणचे काँग्रेसचे असलेले आताचे उमेदवार यांनी रिटायर्ड होऊन घरी जावं. लोक त्यांना रिटायर्ड यावेळी नक्की करतील, कारण आता अठ्ठ्याहत्तर झाली, बस पुरं करा. कारण ज्यांनी काही विकास केलेला नाही आहे आणि जे विकास करण्यात आता विकास करायला ते समर्थ नाही आहे, अशा लोकांना घरी पाठवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. त्यांना त्यांच्या कारकिर्दीमधला एकही प्रोजेक्ट दाखवायला या कराडमध्ये नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्री राहिलेले माणूस जर असं असेल तर मग त्यांनी घरी गेलेलं बरं. आणि महायुतीचा आपल्या नवा दमाचा जो कर्तृत्ववान अतुलबाबा भोसले यांना लोकांनी निवडून आणावं. जो उत्साह लोकांमध्ये आहे, मला नक्की खात्री आहे लाडल्या बहिणी आणि लाडले भाऊ, शेतकरी आणि का कामगार वर्ग हे सगळेजण यावेळी नक्कीच म्हणजे आम्हाला महायुतीला डॉक्टर अतुलबाबा यांना निवडून देतील याचा मला खात्री आणि विश्वास आहे.
यापूर्वी अ, आपण ज्या पद्धतीनं आपल्या भाषणामध्ये सांगितलं त्या पद्धतीनं अ, पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडं काम अ, दाखवायला नाही असं म्हणताय. यापूर्वी काय आपल्याला अनुभव आहे का? कारण आपण सुद्धा सक्रिय राजकारणात गेले अनेक वर्ष आहात. कोणता अनुभव आहे का की पृथ्वीराज चव्हाणांकडून असं काम झालेलं नाही?
हे तुम्ही मला विचारण्यापेक्षा खरं म्हणजे त्यांनाच विचारायला पाहिजे. त्याने केलेला प्रोजेक्ट या मतदारसंघामध्ये कुठला आहे हा त्यांना विचारा किंवा लोकांना विचारा, लोक सांगतील. कारण ज्यावेळी मी इथं लोकांना फोन केला, लोकांना बोललो, मागच्या पाच वर्षामध्ये पण मी आलो होतो, त्याने केलेला पर्टिक्युलरली त्यांच्या कार्यकाळामध्ये असा एकही मोठा प्रोजेक्ट दाखवण्याजोगे त्यांच्याजवळ नाही आहे. कुठलीही एखादी योजना जी त्याने सुरू केली, आता फक्त जाहीरनामा द्यायला सोपा असतोय, पण जाहीरनामा इम्प्लिमेंट करायला खूप कठीण असतोय. काँग्रेसच्या कार्यकाळामधल्या कुठेही एखादी योजना दाखवावी, नाहीतर मी मोदीजीच्या कार्यकाळामधल्या कित्येक योजना दाखवेल, त्याचा कुठल्याही लीडरने मी चॅलेंज करतो. कारण माननीय मोदीजींच्या कार्यकाळात आणि महायुतीच्या कार्यकाळामध्ये एवढ्या योजना सुरू झालेल्या आहेत आणि त्या दीर्घकाळ टिकण्यासाठी it is not for the temporary.
गोव्याच्या मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रामध्ये प्रचार करावा यावा यावा लागतो. महायुती अडचण आहे की काय?
बिलकुल नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये सदोदित भारतीय जनता पार्टीचे सगळे लीडर हे सगळ्या राज्यामध्ये जातात. खुद्द माझ्या बावीसच्या इलेक्शनमध्ये देवेंद्रजी त्या ठिकाणी दोन महिने होते. म्हणजे माझी पण जबाबदारी आहे. ज्यावेळा माझ्या शेजारच्या राज्यामध्ये इलेक्शन्स होते त्यावेळी मला इथं येणं हे साहजिकच आहे. आणि शेवटी विषय कोणीतरी येऊन सांगावा लागते. बऱ्याच लोकांना विषय कळत नाही. काँग्रेस भूलथापा करत म्हणजे आपलं राजकारण करत असते. तो जर विषय पटवून द्यायचा असेल तर नेत्यांना छोट्या छोट्या सभेसाठी यावं लागतं.
कराड
अजून कुठे कुठे राज्यात तुम्ही जाणार आहे काय?
मी राज्यामध्ये पूर्णतः कोकण असेल, म्हणजे कोल्हापूर, सांगली, परत सातारा, आता मराठवाड्यात अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहिलेल्या चार दिवसामध्ये मुंबई धरून सगळीकडे प्रचारात आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी कोपरा सभा घेणं, प्रोफेशनल लोकांशी बोलणं आणि मोदीजीच्या कार्यकाळामध्ये एन डी एच्या सरकारात जे देशभर काम आणि महाराष्ट्रात जे काम झालेलं आहे आणि मोदीजींचं विजन म्हणजे विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे लोकांपर्यंत ठेवणं हे माझं काम आहे. लोकांना कन्व्हिन्स करून परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणणं यासाठी कार्यकर्ता या नात्याने म्हणजे छोट्या मीटिंगपासून मोठ्या मीटिंग मी सगळ्या अटेंड करत असतो.
कराडच्या उड्डाण पुलाबाबत पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून दावा केला जातोय.
कराडचा उड्डाण पूल नाही तर पूर्ण महाराष्ट्रातले उड्डाण पूल हे सगळे गडकरीमुळे झालेले आहेत, मोदीजीमुळे झालेले आहेत. हे कोणी दुसऱ्या तिसऱ्याने सांगायची गरज नाही आहे. कारण खुद्द गडकरीजी हे महाराष्ट्रातले आहेत, त्यांना एक काळ पुलकरी म्हणून ओळखत होते. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राचा जो विकास झाला हा मोदी टेन्युअरमध्येच झालेला आहे, कधी त्यावेळी नाही. मग तो समृद्धी महामार्ग असेल किंवा कोस्टल रोड असेल किंवा अटल सेतू असेल, असले विक्रमी प्रोजेक्ट जेव्हा महाराष्ट्राला ह्या युती सरकारने दिलेले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने मला वाटतं खात्री आहे आणि नक्कीच महाराष्ट्रातील जनता परत एकदा महायुतीचं सरकार निवडून आणेल याचा विश्वास आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.